जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुसेगावला श्री सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तरव्या पुण्यस्मरणानिमित्त भव्यदिव्य पुसेगाव हिंदकेसरीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगरचा लखन देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया लखनच्या गटाला नेमकं काय घडले, लखन गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व द्वारलीचा हरण्या गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक चारमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक पंधरामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनने व द्वारलीच्या हरण्याने सुंदररित्या गटाला सुट्टा निकाल घेतला होता. पण मित्रांनो, लखन व हरण्याची गाडी सुट्टीला फॉल झाली होती आणि त्यामुळेच गट क्रमांक पंधरामध्ये लखन व हरण्याची हार झाली आहे. तर मित्रांनो, आज देखील छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व द्वारलीचा हरण्या खूप सुंदररित्याच पाहिले होते. मात्र कालांतराने सुट्टीमेकरांकडून चूक झाली आणि त्यामुळे सुट्टीला हरण्या व लखनची गाडी फॉल झाली. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.